विषयावर, श्वास या विषयावर आपण आज ध्यान घेणार आहोत. म्हणजे आपण थोडासा एक प्रयत्न करणार आहोत या ब्रेथवर्क वर्कशॉपच्या दृष्टीने. पण अर्थातच 2 दिवस पूर्ण असलेलं वर्कशॉप आणि आता घेणारं एक 15 ते 20 मिनिटाचं ध्यान याचा खूप फरक आहे. म्हणजे पण आजचा विषय आपण त्याच्यामुळे तोच ठेवलाय की ब्रेथवर्क म्हणूया किंवा ब्रेथ अवेअरनेस. ब्रेथ वर्क असं नाही म्हणता येणार, ब्रेथ अवेअरनेस. तर नेहमीप्रमाणेच आपण आपला एक इंटेन्शन सेट करायचं आहे की ज्याच्यासाठी, म्हणजे तुम्ही इंटेन्शन आपल्याला नेहमीच आपलं मटेरियल जे आपण म्हणतो की हे पाहिजे, ते पाहिजे, फोकस पाहिजे, हेल्थ पाहिजे किंवा काही असेल ते तुम्ही ठेवू शकता. पण विशेषतः जेव्हा ब्रेथशी रिलेटेड आपण ध्यान करतो तर तेव्हा आपण स्पिरिच्युअल ग्रोथ किंवा माझ्या म्हणजे आपण जे म्हणतो लाईफ पर्पज असे काही जर तुम्ही ठेवले तर ते जास्त त्याचा उपयोग होतो, because this is related to breath. आणि ब्रेथ हे जे आपल्याला फॅसिलिटी मिळालेली आहे, विशेषतः असं म्हटलं जातं की ह्युमन्स, आपण जेव्हा ह्या पृथ्वी तलावर येतो, या पृथ्वी तलावर म्हणजे मनुष्य जन्माचा मुख्य महत्व काय आहे, तर आपण या मनुष्य जन्म जेव्हा घेत असतो तेव्हा आपल्याला एक चान्स दिला जातो की तुम्ही तुमची ग्रोथ, तुम्ही स्पिरिच्युअली ग्रो होऊ शकता. कारण स्पिरिच्युअल म्हणजे जे सोल आहे त्याचं पण काही स्टेजेस असतात, जसे की सोल्स म्हणजे मनुष्य जन्मात आलेले पण काही बेबी सोल्स असतात, काही यंग सोल्स असतात, काही ऍडल्ट सोल्स असतात. असं ही सोलचा जो जर्नी आहे तर तो आपल्याला पुढे पुढे जाणं हे आपलं मुख्य, आणि पुढे आणि वरती जाणं हे आपलं मुख्य म्हणजे काय म्हणतात bottom line of our purpose of our life ही ती आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण ती ग्रोथ होण्यासाठी म्हणून आपण जे अनेक चॅलेंजेस आपण स्वतः घेऊन येत असतो, की म्हणजे बऱ्याचदा प्रश्न पडतो की हा आजार असेल आपल्याला एखादा, किंवा काही चॅलेंजेस असतील आपल्या लाईफमध्ये, फायनान्शियल्स म्हणा किंवा नोकरी किंवा याच्याशी रिलेटेड म्हणा, रिलेशनशिप मध्ये म्हणा, तर आपण हे का घेऊन आलो असा प्रश्न पडत असतो. अर्थात हे आपण घेऊन आलो हे जेव्हा तुम्ही पहिले तुम्हाला लक्षात येईल की हे आपण घेऊन येतो, मग आपण त्या प्रश्नाचं उत्तर शोधायला लागतो की आपण का घेऊन आलो.
कारण आपल्यालाही जरी आपणच घेऊन आलेलो असलो तरी ते माहिती नसतं. तर त्याच्यामुळे मुळात मुख्य ते आतापर्यंत आपल्याला काय वाटत असतं की आपल्यावर म्हणजे आपल्याला हे कोणीतरी देवाने आपल्याला असं का दिलंय किंवा असं आपण कोणावर तरी ब्लेम करत असतो. पण मुख्य त्यातला हे उद्देश आहे की हे आपण घेऊन आलोय हे आपल्याला कळणं आणि त्याचं म्हणजे नुसतं कळणं आणि त्याच्या पुढे असतं एक वळणं. तर ह्या सगळ्या ह्याला स्पिरिच्युअल ग्रोथ म्हणतात की आपण हे सगळं का घेऊन आलोय, मग समोरची व्यक्ती असं का वागते, मग आपल्या बाबतीत असं का होतंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं आणि आपलं नक्की काय उद्देश आहे या पृथ्वी तलावर येण्यामागचा वगैरे वगैरे, जर या गोष्टी तुम्हाला आवड असेल. अदरवाईज बरेचसे जे आपले फिजिकल प्रॉब्लेम्स असतील, हेल्थ, आता जे मी सगळे प्रॉब्लेम्स म्हटले ते, कारण आपण प्रत्येक वेळेला काही प्रॉब्लेम असतातच किंवा प्रत्येक वेळेला काही प्रॉब्लेम सॉल्व्हिंग काहीतरी आपल्याला केलं पाहिजे असं काही नाहीये ना. आपण अदरवाईजही करू शकतो एक गुड प्रॅक्टिस म्हणून किंवा अनेक गोष्टी असतात, तर त्याच्यासाठीही आपण हे जे ग्रोथ, स्पिरिच्युअल ग्रोथसाठी काय ज्यांना कोणाला या गोष्टीत अशा गोष्टीत इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे आहे. आणि ज्यांना एक नॉर्मल म्हणजे आपलं मटेरियल हे पाहिजे, ग्रोथ पाहिजे त्यांच्यासाठी सुद्धा. तर असा हा श्वास जो आहे तो आपला पूर्ण सबकॉन्शियस पासून कॉन्शियस माइंड पर्यंत सगळ्या कोशांमध्ये, प्राणमय कोश, मनोमय कोशापर्यंत सगळीकडे तो असतो. त्याच्यामुळे त्याचा उपयोग आपण करून घ्यायचा आहे. तर आजच्या ध्यानाला आपण सुरुवात करताना आपला नेहमीप्रमाणेच एक संकल्प करूया. डोळे मिटलेले आहेत, जाणीव श्वासावर आहे. संपूर्ण शरीर अगदी शिथिल झालेलं आहे. श्वास सहज येतोय जातोय. आपले गुरु मास्टर्स आणि अर्थातच शिव शंकर महादेव यांना आपण आवाहन करणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की माझ्या आत्मिक उन्नतीसाठी मी हे ध्यान करत आहे, किंवा तुमचा जो संकल्प आहे तो तुम्ही सांगा.
तर या ध्यानामध्ये तुमचा आशीर्वाद मला असू दे. आणि माझ्यासाठी आत्ता जे गरजेचं आहे ते बदल माझ्यामध्ये करण्यासाठी, ट्रान्सफॉर्मेशन करण्यासाठी या ध्यानाची मदत होत आहे. तुम्ही मला मार्गदर्शन आणि प्रोटेक्शन द्या अशी मी प्रार्थना करते. संपूर्ण शरीर शिथिल आहे. एक एक अवयव डोक्यापासून पायापर्यंत शिथिल करत जायचं. Breath awareness. मनानेच संपूर्ण शरीर शिथिल असल्याची खात्री करून घ्या. कुठे काही अवघडले पण असेल, कुठे काही आखडल्यासारखं वाटत असेल, काही दुखत असेल तर ते मोकळं करा, रिलॅक्स करा. अतिशय रिलॅक्स असं स्टेट आहे तुमचं आता. आणि संपूर्ण जाणीव आपण नाकाच्या अग्रभागी जिथून श्वास आत जातो तिथे घेऊन येत आहोत. श्वास आत जातोय, बाहेर येतोय. ज्यांनी स्वरयोग केलाय त्यांनी तुमची कोणती नाडी चालू आहे ते चेक करा आणि कोणतं तत्व चालू आहे ते चेक करा. आणि ज्यांना माहिती नाही, you can just ask your breath की कोणती नाडी चालू आहे आणि कोणतं तत्व चालू आहे. Just ask and you will get the answer. इडा नाडी आणि पिंगला नाडी. डावी म्हणजे इडा, उजवी म्हणजे पिंगला नाडी. आणि त्यामध्ये असलेली तत्व पृथ्वी तत्व, जलतत्व, वायू तत्व की अग्नी तत्व, कोणतं बरं तत्व चालू आहे?
तुम्हाला जे उत्तर मिळेल, जस्ट ट्रस्ट that answer, कारण तेच खरं उत्तर आहे. जेव्हा तुम्ही श्वासाला संपूर्ण सरेंडर होत असता तेव्हा तुम्हाला सगळी उत्तरं आपोआप मिळत असतात. जी नाडी, जी तत्व चालू आहे ते का, कसं, कशासाठी, आता यामध्ये काहीही आपण पडणार नाही. फक्त ऑब्झर्व करायचंय कसा तो श्वास आत जातोय, आत जाताना कसं जाणवतंय तुम्हाला, उष्ण जाणवतंय का थंड जाणवतंय, त्यात तो जास्त गतिमान आहे का अगदी सावकाश आहे. आता हळूहळू तुमची जाणीव, तुमचं लक्ष थोडस आतमध्ये जिथे श्वास जातो, जिथे नाकपुड्यांना तो चिकटून जातो तिकडे तुमचं लक्ष केंद्रित करा. नाकाचा आतला भाग, तिकडे श्वास जाताना तो कसा होतोय, काही बदल होतोय का त्याच्यामध्ये, का तसाच आहे? Just observe and get the answers. Don't ask, don't judge. हे असं का होतंय, असं का नाही होतंय. जे होतंय ते आपल्यासाठी योग्य आहे ही श्रद्धा ठेवून फक्त श्वास ऑब्झर्व करायचा. आता हा श्वास, आता तुमचं लक्ष हळूहळू थोडस अजून आतमध्ये घेऊन जायचं. श्वास नलिकेच्या सुरुवातीला जिथे घसा आहे तिकडे हा श्वास तुम्हाला कसा जाणवतो ते ऑब्झर्व करायचं. तिकडे पोहोचेपर्यंत त्यामध्ये काही बदल झालाय का? आधी गरम होता, आता गार जाणवतोय. नाकाच्या शेंड्याजवळ गरम होता, नाकपुडीमध्ये गरम होता, पण आता थंड झालं, असा काही बदल जाणवतोय का तिथे? आणि आता हळूहळू तुमचं लक्ष तो श्वास जिथे श्वास नलिकेतून फुफ्फुसांपर्यंत जातो तिथे जाणीव व्हायची.
तुमचा श्वास अजून खालपर्यंत जात असेल तर तेही ऑब्झर्व करा. त्या श्वासातून आतमध्ये गेलेला ऑक्सिजन आता प्रत्येक फुफ्फुसामधून आपल्या छोट्या छोट्या नलिकांमध्ये, रक्तामध्ये तो ऍब्झॉर्ब केला जातो आणि त्याच वेळेला कार्बन डायऑक्साइडही बाहेर टाकण्यासाठी सज्ज आहे. हा जो ऑक्सिजन आतमध्ये गेलाय तेव्हा आता तुमचा श्वास कुठपर्यंत चालू आहे बघा बरं. तो पोटापर्यंत जातोय का फुफ्फुसांमध्येच आहे का नाभीपर्यंत जातोय? पोटापर्यंत जर जात असेल तर त्या सगळ्या डायफ्रामच्या जवळ फुफ्फुसामध्ये असलेल्या एअर सॅक्स कशा कामाला लागल्या आहेत, कशा ऍक्टिव्हेट झाल्या आहेत हे कळतंय का? त्याची जाणीव. Just observe your breath. आणि या प्रत्येक श्वासाबरोबर ती जाणीव अजून खोल खोलवर जात आहे. अतिशय सूक्ष्म ज्या हालचाली आपल्या शरीरात चालू असतात त्या देखील आपण ऑब्झर्व करू शकतो. जसा आपण हा श्वास ऑब्झर्व केला तसंच ऑब्झर्व करा तुमच्या हार्टबीट्स. बघा बरं तुम्हाला ऐकू येतात का? श्वास आत जाताना आणि बाहेर पडताना जी डायफ्रामची हालचाल होत असते त्याचीही जाणीव आपल्याला होईल. इतकं आपण आतमध्ये जायचंय, इतकं सूक्ष्मामध्ये जायचंय. जर ती नाही झाली तरी काही हरकत नाही. Just observe what is happening. प्रत्येक क्षणाला प्रत्येक पेशीमध्ये अतिशय वेगाने ऑक्सिजन पोहोचवला जातो. जी तुमच्या स्नायूंची हालचाल होती त्यातल्या पेशी ज्या हालचाल करतायत याची जाणीव होऊ शकते यावर विश्वास ठेवून हे सगळं बघायचंय. तुम्ही इमॅजिनही करू शकता. आता जाणीव कानांवर आणायची. ज्या कानामधून हा आवाज आपल्या आतमध्ये जातोय, मेंदूपर्यंत जातोय, त्या कानाच्या पेशी ज्या हा आवाज पोहोचवण्याचं काम करतात, त्या पेशींना ऑब्झर्व करायचंय. त्याच्यात काय व्हायब्रेशन्स तयार होत आहेत, ध्वनी लहरी ज्या निघतायत त्या तुमच्या मेंदूपर्यंत नेण्याचं काम मज्जातंतूंमार्फत होत आहे. ते सिग्नल्स मेंदूपर्यंत जात आहेत. तुम्हाला जाणीव होतीये, तुम्ही ऐकताय याची. हळूहळू इतक्या सूक्ष्म लेव्हलला जायचंय की ते संदेश जे पोहोचतायत तेही आपल्याला कळत. जणू काही आपण त्रयस्थपणे हे सगळं बघतोय, आपल्या समोर सिनेमामध्ये घडत असतंय असं आपण बघतो, तसं जणू काही हे घडतंय. असं अतिशय सूक्ष्म लेव्हलला जायचं. You can imagine हा संदेश कसा कानांपासून मेंदूपर्यंत पोहोचतोय. त्याच वेळेला अनेक जाणीवा आपल्याला होऊ शकतात वेगवेगळ्या प्रकारच्या. त्या जाणीवा काय आहेत त्या जस्ट टिपण्याचा प्रयत्न करा. आता काहीच त्याच्यावर जजमेंट करायचं नाही किंवा प्रश्नही विचारायचा नाही. Just observe. अजून जितक्या सूक्ष्म जाता येईल त्या सूक्ष्म लेव्हलला जाण्याचा प्रयत्न करायचा. जे काही दिसतंय, जे काही घडतंय, अतिशय सुंदर असा अनुभव हा आहे. या जगात फक्त मी आणि माझा श्वास शिल्लक आहे.
पुन्हा एकदा जाणीव हळूहळू, अतिशय हळुवारपणे आपल्या फुफ्फुसांमध्ये जिथे ऑक्सिजन शोषला जातो आपल्या रक्तनलिकांमध्ये, तिथे आणायचे. आणि हळूहळू बाहेर जाणाऱ्या श्वासाकडे आपण आता लक्ष देणार आहोत. बाहेर जाणाऱ्या श्वासाचा हा प्रवास आपण अत्यंत जाणीवेने अनुभवणार आहोत. श्वास नलिकेतून हा श्वास, हा कार्बन डायऑक्साईड बाहेर पडण्यासाठी नाकापर्यंत येतो. पुन्हा एकदा या श्वासनलिकेच्या सुरुवातीला तो कसा बरं जाणवतो याकडे लक्ष द्यायचं. श्वासाची गती कशी आहे, जलद आहे का शांत आहे, का श्वास येतच नाही कसं वाटतं. तर हळूहळू जाणीव पुन्हा नाकपुड्यांमध्ये आणायची, तिकडे बघायचं कसा श्वास जाणवतोय, थंड आहे का उष्ण आहे. आणि आता हळूहळू जाणीव नाकाच्या अग्रभागी आणायची, जिथून हा श्वास बाहेर पडतो. पुन्हा ऑब्झर्व करायचंय, जसं सुरुवात करताना श्वासाची गती होती, जी नाडी चालू होती, चंद्र नाडी का सूर्यनाडी किंवा कोणतं तत्व चालू होतं, तेच आहे का आता बदललंय? आणि जर बदललं असेल तर कोणतं, आणि जर नाडी बदलली असेल तर कोणती, हे आपल्याला कळतंय का ते बघा. आणि जर नाही कळलं तरी तुम्ही श्वासाला पुन्हा एकदा विचारू शकता, कोणती नाडी चालू आहे, कोणतं तत्व चालू आहे. तो जे देईल ते उत्तर घ्या.
कदाचित तुम्हाला आता श्वासाची गती एकदम कमी झालेली जाणवते. जाणीव श्वासावरच आहे. 3 ते 4 दीर्घ श्वासाची आवर्तन घ्यायची. मास्टर्सना, महादेवाला खूप धन्यवाद द्यायचे, श्वासाला खूप धन्यवाद द्यायचे. अर्थातच प्राणशक्ती, प्राण आपला, त्याला धन्यवाद द्यायचे. दोन्ही हात एकमेकावर चोळायचे, त्याची डोळ्यांना ऊर्जा द्यायची. काही वेळ तसेच हात ठेवून द्यायचे. दोन्ही कानांवर असे हात ठेवायचे, असे आपण कप म्हणतो तसे करायचे. तिकडे येणारा लाटांचा आवाज ऐकायचा. काही क्षण हा लाटांचा आवाज ऐकून संपूर्ण शरीरावरून हात फिरवायचा अगदी प्रेमाने. आणि जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा सावकाश डोळे उघडायचे. हातापायाची आणि मानेची सावकाश हालचाल करायची. आणि डोळे उघडल्यानंतर पाणी पिऊन घ्यायचं आणि गोड खाऊन घ्यायचं. धन्यवाद.